मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलचे 26वे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सीद सर, अंजली तिवारी मॅडम यांच्या हस्ते व संस्था अध्यक्ष महेश अण्णा कोठे, डॉक्टर राधिकाताई चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, सुहासिनी कोठे, नम्रता कोठे, भाग्यश्री शेगूर, मोनिका कोठे मॅडम, वीणा कणबसकर, पुष्पा नायर, भारती वंगोला, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, नागेशकुमार काटकर, मारपल्ली मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, राजेश अण्णा कोठे, देवी सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन व स्टेज पूजा करून सदर स्नेहल संमेलनाची सुरुवात करण्यात आली. शाळेत संपूर्ण वर्षभर एकही दिवस शाळेला गैरहजर नसणाऱ्या उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून संस्कृती अडके प्राथमिक विभाग, तबस्सुम कोरबू माध्यमिक विभाग, उत्कृष्ट वर्ग म्हणून तिसरी अ 2022-23, उत्कृष्ट शिक्षक म्हणून सहशिक्षिका रेश्मा मोहसिन बागवान 2022-23 यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते चषक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कालिकादेवी तेलुगू मॅशअप असे सुंदर नृत्य सादर केले. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज युगत मांडली या गाण्यावर सर्व पालकांचे लक्ष वेधून घेतले होते. सदर स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी संस्था अध्यक्ष माननीय महेशअण्णा कोठे, डॉक्टर राधिकाताई चिलका, सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, प्राचार्य विलास बेत तसेच शाळेचे मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन विद्या माने यांनी तर आभार प्रदर्शन विद्यार्थिनी शौर्या बनगर हिने केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.